नमस्कार मित्रांनो, गावभर गप्पा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एखादा व्हिडिओ बनाव म्हणलं तर इथं आपण बाजरी पेरली होती उन्हाळी US 7711. तर बाजरी काही बाजरी काढलेली आम्ही, काढून बांधिली. पाहू शकता या आळाशा पाड्याला येतात बांधलेली काही बाजरी. तर कणसं मोडून पण इकडं वाळू घातलेली इथं. काही बाजरी काढायची राहिलेली पाहू शकता. ही इकडं काटणी चालू आहे बाजरीची. समृद्धी तिकडं लिंबाखाली बसलेली आहे, तिकडं समृद्धी बसलेली आहे मोटरसायकल बसी. तर बाजरी चांगली आलेली आहे. मी तुम्हाला म्हणलो होतं पाणी पुरणार नाही, पण पुरलं पाणी. कसं व्हायना पुरलं पाणी, थोडं कमी पडलं. बाजरी चांगली आली त्या मानाने. ही पाहू शकता बाजरी चांगली आलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे, येत्या 7 जूनला साऱ्या शेतकऱ्यांनी हीच बाजरी पेरावी, कारण की ही बाजरी खाण्यासाठी पण चांगली आहे US 7711. आणि 90 दिवसाच्या आतमध्ये ही बाजरी निघती. जो माणूस 2 भाकरी खातो तो माणूस या बाजरीच्या कमीत कमी 4 भाकरी खातो, अशी बाजरी ही खाण्यासाठी. तर साऱ्या शेतकऱ्यांनी येत्या 7 जूनला हीच बाजरी पेरावी अशी माझी इच्छा आहे. तर या बाजरीचा अनुभव मला पठाण साहेब मानुरकर यांनी दिलेला आहे, त्यांचे मी आभार मानतो. खरंच खूप छान बाजरी आहे ती. तर मित्रांनो, इथं आमची समृद्धी बसलेली आहे. समृद्धी, ह्या बाजरीच्या भाकरी कशा लागतात एकदा सांगा आपल्या मित्रांना.
भारी.
लय भारी लागतात ना? हा, लय भारी लागतात आहे का नाही? आपण हीच बाजरी पेरीत असतो प्रत्येक 7 जूनला, आहे का नाही? कोणची बाजरी ही? 7711.
शिवशी काढून द्यायची.
7711 बाजरी आहे का नाही?
हा.
लय भारी लागती म्हणावं.
हा, लय भारी लागती.
हा, भास्कर बरं कंस गोळा करायचे अजून.
करू ना.
लय लय मोठे कंस आहेत, गोळा करायचे झाले पाहिजे तर.
लागतोय.
चल लवकर.
मी तेवढे करते.
अंधार पाड्या परत शेळ्या बुजत आता.
शेळ्या काय बुजात्या, शेळ्या पळत्यात आपल्या मागे.
अरे मस्त पळत हे खरंय, पण लांडगे कुंडगे येते तर.
नाही ते लांडगे नाही.
अंधार पाड्यावर लांडग्याची भीती वाटती.
शेळ्या नाही.
समृद्धी परत संघ आपल्या. होय समृद्धी, घरी जायचं का ना ग याराळी? का अंधार पाड्यावर जायचं? अंधार पाड्या भीती वाटती ना? अय समरू, इकडे बघ, इकडे बघ. अंधार पाड्या भीती वाटते की नाही? आहे का नाही? आणि कवर काम करायचं म्हणते अंधार पडूस तर, आहे का नाही? हिला लय कामाचा नाद आहे, काय करावा. काढशील का रातभर बाजरी का नाही?
काढीन ना.
काढीन ना म्हणती बा, काय हपकत नाही.
हा, हा. नाही.
लांडग्याने एखाद जर शिळी खाल्ली का मग याड लागन तुला, तोपर्यंत नाही काढायचं.
हो, नशीब आहे, चांगलं नाही. शेळ्या का लांडग्याने खाल्ल्या नाही.
नाही खाल्लेलं इथून माग खाल्लेलं नाहीत, पण इथून पुढे खाल्ल्यावर मग काय करीन तो नशीब.
नाही खात.
हम्म.
नाही खात. एकटे 8-8 वाजता शेळ्या नेलेल्या आहेत. एकटे नाही.
कुठं इथून वय 8 वाजता शाळा नेल्या का घरी इथून?
हा मग.
मी इथं नसल्यावर तू नेता 8 वाजता काम करते शेतात आहे ना?
आणि मग.
काम करायचं असतं, पण कसं आहे, टायमाच्या टायमाला आता 6 वाजले, आता चलावा घरी. हम्म.
चला ना, करा ना कंस गोळा.
कंस गोळा करायचे. चल बरं समृद्धी, समृद्धी चल कंस गोळा करू. ए समरू, चल चल चल, कंस गोळा करू चल, पळू नको तिकडं, दस काट मोडत आहे पायात.
होय, दस टाकला आपण जायचं.
चल लवकर. बास कर आता.
करायचेत म्हणा कंस गोळा आता झालं.
बास कर हा.
हे गुण येतो.
घरी जायचंय.
हा, जाऊ ना घरी. घरी जायचंच काय, लोक आज रानात आहेत बघा ते.
लोकांचे घरच रानात येतं, त्यामुळं ते रानात येत. लोकाचं ना आपली, लोकाची ना आपली बराबरी नाही.
कस काय?
हम्म.
कामाचे नाही, खायचे आहे का? खायची कशी लोकांची बरोबर काय?
आपल्याला तरी कुठं खायला किती लागत आहे? तू खाती अर्धी भाकर, मी खातो एक भाकर, समृद्धी खाती कोरभर भाकर आणि दिदी ते काय शाळातल्या भातावरच असती, आहे का नाही?
काम कसं होत? हा. हा, शाळातल्या वातावरणात.
खायला तरी किती लागत आहे?
चला म्हणा, आता जायचं इथं, चला.
चल टाक्यो कंस तिथं.
अशीच राहून देऊ दोन्ही.
नाही नाही, ह्या ढिगाऱ्यावर टाक्यो ते कंस, ते ओले आहेत, वाळ्याल्यावर टाकू नको.
अशीच राहून देऊ कोणी.
राहू दे बरं, राहू दे. करा बरं दोघी कुण दोघी कुण गोळा पटापटा झालं पाहिजे, अंधार पडन.
नाही पडत.
कसा नाही पडत? पार सूर्या गेला, पार डोंगराच्या आडुंगी सूर्या तरी दिसतोय का?
आता तुम्ही करायचे होते ना मग गोळा.
व्हिडिओ काढायचं काम कोणी करायचं?
समृद्धी आहे ना.
समृद्धीला कशाचा मोबाईल धरता येतोय?
येतो.
आवरा पटापटा दोघी कुण दोघी.
आहे की नाही समृद्धी?
समृद्धी, अय समृद्धी, शेळ्या कुठे येता? कुंकड मला काय दिसनात बा शेळ्या.
तिकडं येतं.
कुंकड इकडे आहेत म्हणती बा. हा आहेत आहेत, गाडीच्या पाडून हायता. त्या त्या गाडीच्या पाड्यालून चरत्या शेळ्या. खरं आहे समृद्धीचं. आवर बाई समरू पटपट हा.
गेले
आवर. काटकी मोडन कांसाची बोटामध्ये दमानी लोटेव, दम खाऊन लोटेव समरू हा.
लोटायला.
गटकीभर उभा राहायचं, गटकीभर लोटायचे. लोटेव आता, लोटेव समरू. लय हुशारी आमचा समरू. आपल्या शेळ्याला बोलव इकडं, शेळ्याला बोलव. अरे रहिमान आल्या का र? आल्या आल्या. लय हुशार समृद्धी सारख्या शेळ्या पण. समरू, तुला इथं राहायचं का घरी यायचं? घरी यायचं. इथं राहणार राख ना आपल्या कांसापाशी. कमून कमून डुकराचं ब्या वाटतं का? तर आता आम्ही घरी निघालोत. कंस पण जाकिलेत.
तिथं पांढरे बुजावणं लावले, तर तिथे एक खोबडी लावलेली आहे, खोबडी बॅटरी लावलेली आहे. ती बॅटरीचं उजेड त्या बुजावण्यावर पाडणार, ते बुजावणे पांढरे दिसते, तर त्याच्यावर बॅटरीचा उजेड पाडल्याच्या नंतर डुकरं येणार नाही. तर इकडं लिंबाचं झाड आहे, त्याच्यावर जो आवाज येतोय तो आवाजाचा एक भोंगा आहे, त्या भोंग्याच्या आवाजाने डुकरं येत नाही. तर भोंगा पण लिंबाच्या झाडावर लावलेलं आहे. आता आम्ही घरी निघालोत. शेळ्या पण येऊन थांबलेल्या आहेत. भोंग्याच्या आवाजाने शेळ्या बुजलेल्या आहेत. त्यांना वाटतंय कुत्रं आलं काय, त्यांना कुत्र्यासारखा आवाज येतोय ना, त्यामुळं त्या माणसापाशी येऊन थांबल्यात. आता घरी जायचं आता आम्हाला. तर चला आता निघालोत आम्ही घरी.